इयत्ता पाचवी सराव संच 1.1 पक्का पाया या पुस्तकातील हे गणित आहे बघा. प्रश्न क्रमांक 16, म र स ग ट क ल ही या अक्षरातील दुसरे, सहावे, आठवे अक्षर घेऊन तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा पर्याय निवडा. या ठिकाणी आपल्याला बघा अक्षर घेऊन पर्याय निवडायला लावलेला आहे. दुसरे अक्षर कोणते आहे तर र आहे. या ठिकाणी आपण लिहून घेऊया. सहावे अक्षर 1 2 3 4 5 आणि 6. सहावे अक्षर कोणते आहे तर क आहे. त्याच्यानंतर आठवे अक्षर, आठवे अक्षर 7 आणि 8 काय येते तर ही येते. मग या ठिकाणी बघा कोणता शब्द तयार होईल तर या ठिकाणी हरिण, पर्याय क्रमांक 1 दिलाय तर हरिण शब्द तयार होत नाही. करम हा देखील शब्द तयार होत नाही. या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक 3 ही र क, हिरक शब्द काय होईल या ठिकाणी तयार होईल. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. पण पर्याय क्रमांक 4 कर ही असाही शब्द या ठिकाणी तयार होऊ शकतो, कर ही. पण या ठिकाणी काय ह ला पहिली वेलांटी आणि या ठिकाणी ह ला काय दुसरी वेलांटी, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे काय उत्तर बरोबर आहे. बघा 17वा प्रश्न, गिराईक, गौरी गणपती, गरज, गुळ, गायक हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणारा शब्द कोणता? आता या ठिकाणी सगळेच गवर्णी शब्द आहेत. मग ज्या शब्दाला काना मात्रा असा नाही असा शब्द आपण काय करूया पहिल्यांदा घेऊया. या ठिकाणी गरज, बघा गरज हा काय होईल तर पहिला शब्द येईल. गरज नंतर काय येईल तर गायक येईल. या ठिकाणी काय गला काना आहे म्हणून 2 नंबरला गायक हा शब्द आपण घेतलेला आहे. त्याच्यानंतर तिसरा शब्द गिराईक, गला काय तर पहिली वेलांटी आहे म्हणून गिराईक हा शब्द येईल, गिराईक. त्याच्यानंतर चौथा शब्द येईल तो गुळ येईल. गला काय पहिला हुकार आहे म्हणून गुळ. त्याच्यानंतर येईल गौरी गणपती, म्हणजे गला काय आहे काना आणि 2 मात्रे आहेत म्हणून तो येईल गौरी गणपती. आता या शब्दाचा आपण काय करायचं आहे तर मध्य काढायचा आहे. आता या ठिकाणी आपण काय करूया, या ठिकाणचे 2 शब्द सोडूया आणि हे 2 शब्द सोडूयात. मग मध्यभागी येणारा जो शब्द आहे तो कोणता आहे तर गिराईक आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल.
प्रश्न क्रमांक 18 बघा, प्रियंकाने पिंपळाची पाने तरंगत खाली पडताना पाहिली. या वाक्यामध्ये प या अक्षराच्या बाराखडीतील एकूण किती अक्षरे आली आहेत? आता या ठिकाणी बाराखडीतील प या अक्षरातील किती अक्षरे आलेली आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. आता बघा, पहिला शब्द आहे प्रियंकाने, तर आता प्रि हा शब्द काय नसतो तर प च्या बाराखडीमध्ये नसतो, त्यामुळे हा शब्द येणार नाही. या ठिकाणी बघा पिंपळाची, तर या ठिकाणी 1, या ठिकाणी 2, परत पा या ठिकाणी 3 आणि या ठिकाणी 4 प आणि परत आलाय पा म्हणजे 5. किती अक्षरं येत आहेत तर 5. पर्याय क्रमांक 2 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. या ठिकाणी बघा पी, पा, प आणि पा अशा पद्धतीने काय झालेले शब्द आलेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, की क टी का की क टी क की क टी क टी की ट आणि की या अक्षरमालेत क च्या अक्षरापूर्वी लगत की व क च्या नंतर लगत टी असे किती वेळा आले आहे? बघा मग पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल तर क अक्षर शोधावे लागेल. क च्या आधी की व क च्या नंतर टी असे किती वेळा आलेले हे आपल्याला शोधायचं आहे. म्हणून प्रथम आपण काय करूया तर आधी फक्त क शोधूया. या ठिकाणी आहे क, क च्या आधी कुठलं अक्षर पाहिजे तर आपल्याला की अक्षर पाहिजे आणि क नंतर कुठलं अक्षर पाहिजे तर टी पाहिजे. म्हणून ही किती वेळा झालं तर एक वेळा झालं. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा आपण काय करूया, क शोधूया. या ठिकाणी क आहे, याही ठिकाणी काय आहे, क च्या आधी की आहे आणि क नंतर काय आहे, टी आहे, म्हणून ही दुसऱ्यांदा झाले आहे. त्याच्यानंतर आता आपण या ठिकाणी क शोधलाय, पण त्याच्या आधी काय आहे, टी आहे, त्यामुळं या ठिकाणी येणार नाही क चे. आता या ठिकाणी क आहे, आता बघा या क च्या पूर्वी काय आहे, की आहे आणि क च्या नंतर काय आहे, टी आहे, म्हणून हे किती वेळा होईल तर तिसऱ्यांदा होईल. या ठिकाणी क आहे पण क च्या आधी काय आहे, टी आहे आणि नंतर ही टी आहे, तर आपल्याला काय पाहिजे, क च्या आधी की पाहिजे आणि क च्या नंतर काय पाहिजे, टी पाहिजे, त्यामुळं हे क चालणार नाही. त्याच्यानंतर पुढं क नाहीच आहे, म्हणजे किती वेळा होईल तर 3 वेळा. पर्याय क्रमांक 3, 3 वेळा होईल. म्हणजे क च्या आधी की आणि क च्या नंतर टी असं किती वेळा आलेलं आहे तर 3 वेळा आलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल.
प्रश्न क्रमांक 20 बघा, त, अ, तृ, जा, श ही अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाच्या शेवटच्या दोन अक्षरापासून तयार होणाऱ्या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय निवडा. तर आपण हे जे शब्द दिले त्याच्यापासून काय करूया, शब्द तयार करूया. आता यापासून कोणता अक्षर तयार होईल तर बघा, अ, जा, त, शत्रू. अजात शत्रू हा काय होईल तर शब्द तयार होईल. बघा कोणता शब्द तयार होईल, अजात शत्रू. आणि अजात शत्रू या शब्दापासून काय सांगितलंय तर शेवटच्या दोन अक्षरापासून तयार होणाऱ्या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द. आता शेवटचे दोन शब्द कोणते तर शत्रू आहे. मग याच्या विरुद्धार्थी कोणता शब्द तयार होईल, शत्रूच्या विरुद्ध मित्र हा शब्द तयार होईल. मग पर्याय क्रमांक 3 हे काय होईल तर या प्रश्नाचं उत्तर येईल.